किडनीच्या आरोग्यासाठी कोथिंबीर. आपण नेहमी कोथिंबीरचा आपल्या आहारात वापर करतो, पण तुम्हाला याचे फायदे आणि तोटे माहीत आहेत का? चला तर मग जाणून घेऊया. ज्यांना किडनीची कोणतीही समस्या नाही त्यांच्यासाठी नेहमी कोथिंबीर चांगली मानली जाते, पण ज्यांना किडनीचा अधिक त्रास आहे त्यांनी कोथिंबीरपासून दूर राहणे चांगले असते. आरोग्याच्या फायद्यासाठी तर कोथिंबीर कधीही मागे नाही. कोथिंबीरचे भरपूर फायदे आहेत, कारण कोथिंबीरमध्ये फायबर, अँटीऑक्सिडंट, जीवनसत्वे ए, बी, सी, लोह, कॅल्शियम आणि इतर सूक्ष्म घटकांनी समृद्ध असतात. आणि एक विशेष फायदा म्हणजे हे आपल्या लघवीचे प्रमाण वाढवते. त्यामुळे आपल्याला मुतखड्याचा त्रास असेल तर यातून बाहेर पडण्यासाठी कोथिंबीर खूप फायदेशीर मानली जाते, कारण अधिक कोथिंबीर खाल्ल्याने शरीरात अधिक पाण्याची निर्मिती होते आणि यातून आपले किडनी स्टोन बाहेर पडण्यास मदत होते. याचबरोबर धने हे जास्त लघवी बनवणारे पदार्थ आहे, कारण धने आपल्या शरीरात जास्त लघवी तयार करण्यास मदत करते आणि हे धने देखील किडनी स्टोन असलेल्या लोकांसाठी खूप फायदेशीर आहे. कोथिंबीर वापरताना काही गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे आहे. एक निरोगी व्यक्ती 100 ते 200 ग्रॅम धने खाऊ शकते. धने नेहमी न शिजलेले खाल्ले बरे, कारण की हे तेलात मिसळल्याने त्याच्यातील व्हिटॅमिन ए कमी होते. कोथिंबीर नेहमी स्वच्छ पाण्याने धुवून वापरली पाहिजे. हायपरटेन्शन किंवा किडनीचा त्रास असलेल्या लोकांनी त्यांच्या आहारात मिठाचे प्रमाण कमी करणे गरजेचे आहे, पण अशा लोकांनी जास्त कोथिंबीराचा वापर केल्याने त्यांना शरीरासाठी चांगले असते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.